तुम्हाला हा सिद्धयोग आश्रम श्री संत गुळवणी महाराजांचा मिळणार आहे. त्याच्यासमोर आपण आता वर जाणार आहोत. वर बघू शकतात तुम्ही, इथे किती शांत वाटतंय, पक्ष्यांचे आवाज येत आहेत, खूप सुंदर वातावरण इथे आपल्याला पाहायला मिळतं. मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे गुरुवार आणि गुरुप्रतिपदे दिवशी आम्ही जात आहोत ते म्हणजे माणगाव येथील श्री दत्त मंदिरमध्ये. आणि माझ्या दादाचा बड्डे आहे, तर सर्वांनी विश नक्की करा. तर आम्ही आता सकाळचे वाजले आहेत पाच आणि पाच वाजता आम्ही निघालो आहोत ते म्हणजे माणगावमधील दत्त मंदिरात. चला, सकाळी सकाळी चंद्राचं दर्शन घेऊया. तर नमस्कार, आता आपण माणगाव येथील श्री दत्त मंदिर येथे जाणार आहोत आणि माझ्यासोबत आहेत माझा भाऊ आहे, त्याचा आज बड्डे आहे, तसेच स्वप्नील सर आहेत आणि प्रजापती सर. आम्ही चौघेजण दत्त मंदिर येथे जात आहोत. आणि स्वप्नील सर आणि पहिल्यांदाच बघताय ना? गेलेले, हां, स्वप्नील सर गेलेले होते, प्रजापती सर पहिल्यांदा जात आहेत. तर बघूया कशा प्रकारचा सकाळचा जो अनुभव आहे. मी पण सकाळी पहिल्यांदाच जातोय. चला तर थेट जाऊया आता माणगाव येथील दत्त मंदिर. जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाणारे माणगाव, आज आपण इथे आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता सकाळची इथे वातावरण. तर आता आपण दर्शन घेण्यासाठी श्री दत्त मंदिर आणि श्री यक्षिणी मंदिरमध्ये जाणार आहोत. चला तर आता सर्वप्रथम आपण यक्षिणी मंदिरमध्ये जाणार आहोत आणि त्यानंतर आम्ही दत्त मंदिरचं दर्शन घेणार आहोत. तर चला, तर आमच्यासोबत दोन सर आले आहेत, ते एक आहेत मध्य प्रदेशचे आणि एक कोल्हापूरचे. तर त्यांना पण आम्ही इथे हे दाखवतो की हे मंदिर कशा प्रकारे आहे आणि इथली माहिती देतो. तर आम्ही आता सर्वप्रथम यक्षिणी देवीचे दर्शन घेणार आहोत. ही आमची कुलदेवता आहे आणि आता तुम्ही बघू शकतात हे श्री यक्षिणी देवीचं मंदिर.
देवासमोर जाताना नेहमी झुकून जावं लागतं, याचं उत्तम उदाहरण या यक्षिणी मंदिराच्या मंदिरात जाताना आपल्याला नक्कीच समजणार की आपण किती नतमस्तक होऊन देवासमोर आपली दर्शन घेण्याची जी पद्धत आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता आपण श्रीदेवी यक्षिणी देवीचं दर्शन घेऊया. पुरातन काळातील हे लाकडामध्ये कोरलेली काही चित्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर अशा प्रकारची ही मंदिरामधील जी कोरीव काम केलेलं आहे ते तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. आणि संपूर्ण हे मंदिर लाकडी खांबांवर असून तुम्ही हे पाहू शकता. मंदिराच्या उजव्या साईडला स्वामी महाराजांचे जन्मस्थान आहे. श्री स्वामी वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज या ठिकाणी हे जन्मस्थान असून या ठिकाणी आता अनेक भक्त पारायण किंवा अन्य देवाचे वाचन करण्यासाठी या ठिकाणी येतात. तर आपण परत एकदा सर्वांनी म्हणूया, श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा. हा मंत्र आपण दररोज जर म्हटला तर नक्कीच आपल्याला याचे फळ नक्कीच आपल्याला मिळू शकते. आता आपल्याला दर्शन घेऊन झाल्यानंतर श्री दत्त महाराजांच्या मुख्य मंदिराकडे आपल्याला जायचं आहे.
आम्ही दत्त मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. सकाळचं प्रसन्न असं वातावरण आपल्याला या मंदिराकडे आल्यानंतर एक प्रसन्नता वाटते. खरोखरच सकाळचं दर्शन तुम्ही नक्की घेऊ शकता. कोणतीही गर्दी नसते, शांतपणे आपण दर्शन घेऊ शकतो. तर आम्ही आता इथे श्री दत्त मंदिर माणगाव येथील दर्शन घेणार आहोत. चला, बघू शकतात कोणतीही गर्दी नाही आहे. आता आपण दर्शन घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकतात मंदिरात प्रवेश संबंधी सूचना दिलेली आहे की अशोभनीय अशी वर वस्त्र आपली मंदिरामध्ये प्रवेश करताना असू नयेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे सुंदर असं मंदिर श्री दत्त मंदिर माणगाव तीर्थक्षेत्र आणि हे आहे वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज व दत्त महाराजांचे स्थान. या ठिकाणी अनेक भक्त आपापल्या परीने सेवा रूपी भक्तिभावाने भजन कीर्तन नामस्मरण चालू असतं.
मंदिराच्या गाभाऱ्याजवळ आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत आणि तुम्हाला पण श्री दत्त महाराजांचे दर्शन देणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, Kokancha Raider YouTube channel subscribe करा. तर मंदिराच्याच बाजूला ही आहे विहीर. ही विहीर पूर्वीपासूनची असून आज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आता आपण दत्त महाराज व श्री वासुदेवानंद सरस्वती महाराजांचे दर्शन घेऊया.
आम्ही दत्त मंदिर इथे दर्शन घेऊन झालेलं आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत पावणे सात आता इथे. तर ह्या ठिकाणी आता आपण गुहेमध्ये जाण्याचा प्लॅनिंग करत आहोत आणि काल तिथे पूजा झाली होती, तर आज आम्ही या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहोत. बघूया कशा प्रकारे सक्सेस होतं ते, कारण पहिल्यांदाच जातोय मी, तर पहिल्यांदाच जातोय. तर बघूया, चालत जायचं आहे. एक किलोमीटर, एक दीड किलोमीटर असेल अंतर.
वाजलेले सकाळचे सात आणि आता आम्ही निघालो आहोत ते म्हणजे गुहेकडे, ज्या ठिकाणी वासुदेवानंद सरस्वती महाराज नामस्मरण करत असत. तर त्या ठिकाणी तुम्हाला कशा प्रकारे जाता येते किंवा कुठून वाट आहे हे तुम्हाला मी आता दाखवतो.
श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज या ठिकाणी या गुहेमध्ये ध्यानधारणा करण्यासाठी बसत असत आणि त्या ठिकाणी आता आम्ही जाण्याचा प्लॅनिंग केलेलं आहे. तर आम्ही आता त्या ठिकाणी किती वेळ लागतो हे तुम्हाला इथून सांगतो. तर आता आम्ही एक पावणे सात वाजता इथून आम्ही निघालेलो आहोत आणि कशा प्रकारे वाट आहे ती पण मी तुम्हाला दाखवतो. रात्रीचा चंद्र अजूनही दिसतोय, सकाळचा सूर्य अजून आलेला नाही आहे. बघूया पक्ष्यांचे सुंदर सुंदर आवाज आणि या शांत ठिकाणी आता आपण
तुम्हाला झेंडा दिसत असेल त्या ठिकाणावरून आपल्याला जायचं आहे.
बघू शकता इथे हा आंब्याचं झाड आहे, मोहरलं आहे मस्तपैकी. बघा वास येतोय, सुगंधित वास येतोय. आणि आता हा झेंडा आहे, या ठिकाणून आपण सरळ वाट केलेली आहे, ही गुहेमध्ये जाण्यासाठी वाट आहे. चला आता आपण पोचणार आहोत.
आणि काय आलं, आमच्या दादाचा बड्डे होता आणि त्याची इच्छा होती गुहेमध्ये जायची, पण झालं असं की त्याच्या बड्डे दिवशीच पायातलं चप्पल कोणतरी घालून घेऊन गेलं. त्यामुळे त्याला आता इथे अनवाणी यावं लागलं. उलट चांगली गोष्ट आली. गुहेकडे जाण्याचा मार्ग, वृक्ष संवर्धन साध्य. हे बघा, बघू शकता. तुम्हाला हा सिद्धयोग आश्रम श्री संत गुळवणी महाराजांचा मिळणार आहे. त्याच्यासमोर आपण आता वर जाणार आहोत. वर बघू शकतात तुम्ही, इथे किती शांत वाटतंय, पक्ष्यांचे आवाज येत आहेत, खूप सुंदर वातावरण इथे आपल्याला पाहायला मिळतं. आहे रांगणागड जसा चढतो त्याप्रमाणे हे वर डोंगरामध्ये जरी परंतु पायऱ्या केलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला थोडं इझी जाता येईल. बघू शकता वर जायचं आहे. कामामुळे चालण्याची सवय मोडली आणि अशा प्रकारे धाप लागते का चालून आल्यावर. बघू शकता. मला वाटलं इथे गोवा आहे, परंतु गोवा तर पुढे आहे. आणि
हीच आहे ती गुहा ज्या ठिकाणी स्वामी महाराज तपश्चर्या करण्यासाठी बसत असत आणि उंच डोंगराच्या पायथ्याशी तुम्ही पाहू शकतात असं हे दगडांनी वेढलेलं एक.
आता आम्ही गुहेपाशी आलेलो आहे आणि बघू शकता ही संपूर्ण मोठी गुहा आहे आणि या ठिकाणी श्री स्वामी वासुदेवानंद सरस्वती या ठिकाणी ध्यानधारणा करत असत.
कदाचित दत्त महाराजांनीच त्यांना या जागेचा अनुभूती दिली असेल. आणि
ही काल पूजा होती त्यावेळी त्यांनी श्रीरामाचा मखर तयार केला होता. खूप सुंदर असा मखर होता. आणि या ठिकाणी श्री स्वामी वासुदेवानंद सरस्वती यांची छोटीशी मूर्ती आहे, ध्यानधारणा करत बसलेली बघू शकता. आणि ही संपूर्ण अशी गुहा आहे. बघू शका शकता की कशा प्रकारे हा दगड एकामेकाला कोलॅप्स झालेला आहे आणि इथे अटॅच झालेला आहे. खूप शांत वातावरण या ठिकाणी आपल्याला. गुहेमध्ये येण्यासाठी माणगाव दत्त मंदिर येथून तुम्हाला फक्त पंधरा मिनिटांचा अवधी बस होईल. जर वयस्कर असतील त्यांना एक अर्धा तास लागेल, परंतु जर तरुण लोक असतील त्यांना पंधरा मिनटं बस झाली. आणि संपूर्ण वाट अशी चांगली आहे आणि कालच कार्यक्रम होऊन गेल्यामुळे खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पक्ष्यांचे आवाज तुम्हाला प-, ऐकायला मिळतात. आणि आता आपण खाली जाणार आहोत. आता मला पण कामावर जायचं आहे, त्यामुळे लवकरात लवकर आम्ही पोहोचणार आहोत. तर तिथे गेल्यानंतर मी व्हिडिओचा एंड करतो. जाताना तुम्हाला एक दाखवतो कशा प्रकारे ही वाट आहे. मगाशी मी तुम्हाला थोडीशी दाखवली, तर ही वाट दाखवतो, पण जाताना तुम्ही इझी जाऊ शकतात पायऱ्या केल्यामुळे. चला तर बघू शकतात पूर्ण असा उतार आहे आणि हा डोंगर आहे. पूर्वी या ठिकाणी वाघ वगैरे यायचं अशी काही सांगायचे आणि असतीलच, कारण जंगलामध्ये वाघ वगैरे हे प्राणी असणारच. मात्र आता ही वस्ती वाढली आणि बरेचसे जंगल हे नष्ट होत आले. बघू शकता झाडं वगैरे कमी झाली, त्यामुळे थोडेसे प्राणी या जंगलातून निघून गेलेत.
येताना आम्हाला हे फुलझाड दिसलं आणि सुंदर असा सुगंध या झाडातून येत होता, या फुलातनं येत होता. या फुलाचं नाव कमेंट करून नक्की सांगा.
तर मंदिरामध्ये अजूनही दोन दिवस म्हणजे अजूनही एक दिवस या ठिकाणी कार्यक्रम आहे. आजचा एक दिवस आणि उद्याचा एक दिवस कार्यक्रम आहे. कालच्या दिवशी, अ, गुहेमध्ये पूजा होती. अशी दादाचं चप्पल गायब झालं होतं, तर इथे देवाच्या कृपेने त्याला अनवाणी चालायचं असेल कदाचित, त्यामुळे चप्पल परत ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. तर देवाचे खूप आभार आणि खरोखरच त्या निमित्ताने कळेना याला पण त्याची काही देवाकडनं जी सेवा करून घ्यायची होती ती सेवा पूर्ण झालेली आहे.
प्रकारे आजचा दत्त मंदिर आणि श्री यक्षिणी देवीच्या मंदिरातील माणगाव येथील तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आता आपण प्रजापती सर को पूछते हैं कैसे लगा और अ, स्वप्नील सर पण आहेत, त्यांना पण विचारूया. तर सांगा कसं वाटलं तुम्हाला?
हाँ, यहाँ आके बहुत अच्छा लगा है. मैं तो सत्रह सौ किलोमीटर दूर से आया हूँ. बहुत बढ़िया मजा आया.
मी तर कोल्हापूरहून आलेलो आहे. मला टेंबेस्वामी महाराजांचं दर्शन तीन वेळा झालं आणि गुहेमध्ये दर्शन मी प्रथमच केलं. मस्त आनंद वाटला सकाळ सकाळच्या वेळचा आणि तिथलं क्लायमेट पण एक नंबर होतं आणि पक्ष्यांचा आवाज पण मस्त होता. त्यामुळे असं मंत्रमुग्ध झालं. धन्यवाद.
तर आता आम्ही निघालो आहोत ते म्हणजे आमच्या घरी जाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.